मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलंय. जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या चौथ्या दिवशी संतोष देशमुख यांचं कुटुंब सुद्धा यात सहभागी झालं. दिवसभरात जरांगेंच्या उपोषणस्थळी नेमकं काय झालं पाहूया. चौथ्या दिवशीही जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. आज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी संतोष देशमुख यांच्या कुटुंबानं भेट दिली. देशमुख कुटुंबाच्या विनंतीनंतर जरांगे पाटील पाणी पिण्यास तयार झाले.
जे दादाचं उपोषण आहे त्यासाठी आम्ही दादाकडे विनंती पण केली, पण दादानी ऐकली नाही. दादा दादा म्हणले मी समाजासाठी जे काही करेल ते समाजासाठीच, मी त्याच्यामध्ये मी मेलो तरी चालेल, पण दादा असं म्हणून म्हणजे त्याचं खूप वाईट वाटतं, कारण की आज आमचे वडील गेले, आम्ही आज दादाला नाही जाऊ देणार. जसं लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनीही जरांगे पाटलांसोबत एक दिवसाचं उपोषण केलं. मस्साजोग गावातील काही नागरिकही जरांगेंच्या उपोषणस्थळी उपस्थित होते.
दादांची तब्येत खालावलेली आहे. मी कालच विनंती केली आहे की सरकारने याची गंभीर दखल करून आज शिष्टमंडळ पाठवून मागण्या मान्य करण्याची मी पण विनंती केली केली आहे आणि त्यासाठी हे उपोषण चालू आहे.
चार दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या जरांगे पाटील यांच्या मागण्या काय आहेत तेही पहा. महाराष्ट्रातील मराठा आणि कुणबी समाज एकच आहे, त्यामुळे मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं. हैदराबाद सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅझेटियर लागू करत त्याची अंमलबजावणी करावी. माजी न्यायमूर्ती शिंदे समितीनं तातडीनं कुणबी नोंदी शोधण्याचं काम करावं. शिंदे समितीला एका वर्षाची मुदतवाढ द्यावी. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी. मराठा आंदोलकांवर दाखल झालेले सर्व गुन्हे मागे घ्यावे, अशा मागण्या जरांगे पाटील यांनी केल्या आहेत. चौथ्या दिवशीही जरांगे पाटलांची प्रकृती खालावली आहे. जरांगेंसोबत उपोषणाला बसलेल्या काही कार्यकर्त्यांना अंबडच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यामुळे जरांगेंच्या उपोषणात सरकारकडून कोण मध्यस्थी करणार, जरांगे आणखी किती दिवस उपोषण लांबवणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.